अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीदिनी पत्रकार संघाने पत्रकार दिनाचा कार्यक्रम स्थानिक विश्रामगृह तिवसा या ठिकाणी आयोजित केला होता. यावेळेस सत्कार मूर्ती म्हणून तिवसा विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार राजेशभाऊ वानखेडे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. थोर पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती दिनानिमित्त तिवसा विधानसभेचे आमदार राजेशभाऊ वानखेडे, शिवसेना तालुका प्रमुख विलासभाऊ माहोरे, प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष संजयजी देशमुख, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष दिलीपभाऊ भुयार, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी जिल्हा परिषद सभापती दिलीपभाऊ काळबांडे, कम्युनिस्ट पक्षाचे नेते महादेव गारपवार, शेतमजूर युनियनचे दिलीपभाऊ शापामोहन इत्यादी मान्यवरांनी यावेळेस पत्रकाराच्या प्रती आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी अमरावती जिल्हा ग्रामीण पत्रकार संघाच्या जिल्हाध्यक्षपदी भाई भूषण यावले यांची निवड झाल्याबद्दल शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांना सर्व पत्रकारांच्या वतीने सन्मानित करण्यात आले. तसेच कॉम्रेड दिलीप भाऊ शापामोहन यांना राष्ट्रभक्ती गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे पत्रकार संघाच्या वतीने त्यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी भाजपाचे आमदार राजेशभाऊ वानखेडे, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रदीपभाऊ गोरखेडे, भाजपाचे तालुका अध्यक्ष निलेश श्रीखंडे, अजय गुल्हाने, अनिकेत वानखेडे, अमित बाबुळकर, नगरसेवक अनिल भाऊ थूल, नगरसेवक आशिष भाऊ ढोले, माजी नगरसेवक किशोरभाऊ सातपुते, कैलासभाऊ पेठे, दीपक चौरे, अशोक काका देशमुख, रहीमभाऊ शहा, कांडलकर गुरुजी, आशिष तिवारी, अजय आमले, दिनेश भाऊ गंदे, प्रवीण भाऊ केने, ॲडव्होकेट आशिष लांडे, अरविंदजी वाघमारे, प्रमोद भाऊ देशमुख, अण्णा पडोळे, चंद्रकांत भाऊ निमकर, तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे तथा कार्यकारी संस्थेचे माजी अध्यक्ष संजय भाऊ देशमुख, अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे केंद्रीय अध्यक्ष मनोहरजी सुने, राष्ट्रीय कार्याध्यक्ष युसुफभाई खान, राष्ट्रीय सरचिटणीस अशोकजी पवार, राष्ट्रीय उपाध्यक्ष राजेंद्रजी भुरे, पत्रकार राजीव शिवणकर, अशोकजी राठी, मनोजभाऊ गवडी, सुनीलजी बोके, श्रीराम पतसंस्था संचालक प्रफुलभाऊ मकेश्वर, सुनीलभाऊ घोरमाडे इत्यादी कार्यक्रमाला हजर होते.
सर्वप्रथम बाळशास्त्री जांभेकर यांना विनम्र अभिवादन करतो. आज तिवसा तालुक्यातील पत्रकार संघाने जो कार्यक्रम आयोजित केला, त्या कार्यक्रमासाठी उपस्थित दिलीपभाऊ काळबांडे, युसुफभाई, अशोकभाऊ, त्याचबरोबर भूषण भाऊ, कांडलकर दादा आणि सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी, आज प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि सोशल मीडिया
पत्रकार दिनी तिवसा तालुका ग्रामीण पत्रकार संघाचे पत्रकार जानरावजी मनोहर यांचे तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली.
यामध्ये प्रिंट मीडिया काय मागे पडला की काय
जनसमर्थन न्यूज, तिवसा, अमरावती.
असं वाटायला लागलेलं आहे. कारण TV लावला की या एक दोन घंट्यात काय झालं हे आपल्याला लगेच कळते. तसंच दिवसभर सोशल मीडियावर कोणत्या ना कोणत्या प्रकारे बातम्या ह्या प्रसारित होतच असतात, परंतु जोपर्यंत वाचनाची गोडी विद्यार्थ्यांना, युवकांना, नागरिकांना काय झालं, कोणी वाचतच नाही. आणि पूर्वी वृत्तपत्रातल्या बातम्याच नाही तर अग्रलेख वाचायचे आणि आता असं झालं की शॉर्ट बातमी झाली, हेडलाईन पाहिली की बातमी कळली, काय झालं काय नाही झालं, पुढं कोणा खोलात कोणी जात नाही. आणि या अशा पार्श्वभूमीवर जे प्रिंट मीडियाचे पत्रकार काम करतात यांच्या पाठीशी उभं राहणं किंवा यांचा हौसला वाढवणं हे आपलं सर्वसामान्य नागरिकांचं काम आहे. कारण आपण लोकांना सांगितलं पाहिजे कोणता कार्यक्रम आपण घेतो, हा कशासाठी घेतला, का घेतला आणि याच्या मागचं उद्दिष्ट काय आहे, हे सर्व त्या प्रिंट मीडियात लिहून येतं. परंतु इलेक्ट्रॉनिक्स मीडिया आणि बाकीचे, मी इलेक्ट्रॉनिक्स मीडिया खराब आहे असं म्हणणार नाही, परंतु याला जगवण्याची प्रिंट मीडियाला ही गरज सध्याच्या काळात निर्माण झाली आहे. आणि जे लोक, जे पत्रकार, जे मित्र यामध्ये काम करतात, आणि माझी एक खंत मी बोलून दाखवतो, पत्रकार खालचा माणूस, खालचा पत्रकार हा इमानदारीनं काम करतो, बातमी पाठवतो, परंतु जिल्हा लेवलचे पदाधिकारी किंवा मालक यांचं कोण्या ना कोण्या पक्षाशी संधान असल्यामुळे ते त्यांच्या बातम्या काढतात. ही एक त्यातली फार मोठी गोम आहे. त्यांनी पत्रकार म्हणून वागलं पाहिजे, वृत्तपत्राचं मालक म्हणून वागलं पाहिजे, आपले हितसंबंध न जोपासता जी फॅक्ट आहे ती फॅक्ट आपण जनतेसमोर मांडली पाहिजे. नेमकं तसं होत नाही. काही काही वृत्तपत्रात तर विकतच घेतलेले आहे. एकाच वृत्तपत्राच्या चारही पानावर एकाच माणसाची बातमी, आज इथं गेलं त्या, उद्या तिथं गेलं, असं झालं तसं झालं. बाकीच्या काही बातम्या नाही आहे का? बाकीचे विषय नाही आहेत. म्हणून वृत्तपत्राच्या जिल्हा प्रतिनिधींनी किंवा त्याची, मी तर म्हणतो जिल्हा प्रतिनिधीपेक्षा त्यांनाही दोष दिल्यापेक्षा त्यांच्यावरही प्रेशर असू शकते मालकाचं.
म्हणून ही गोष्ट सर्वांनी समजून घ्यावी आणि जे लोक फील्डवर काम करतात, बातमी मिळवतात, बातमीसाठी फिरतात, माहिती घेतात, छोट्या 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 बातम्या असतात, परंतु काही छोट्या बातम्या काहीतरी वेगळंच सांगून जातं. अशा या कॉम्पिटिशनच्या जगात हा जो प्रिंट मीडिया आहे हा मागे पडू नये, त्यासाठी सर्वांनी त्यांच्या पाठीशी उभं राहण्याची गरज आहे आणि आपण राहिलं पाहिजे. आणि येणाऱ्या कालखंडात आपण प्रिंट मीडिया, पेपरचं सर्क्युलेशन कसं वाढेल, पेपर कसा वाचल्या जाईल, याकडे जर आपण लक्ष दिलं तर मला असं वाटते की जास्त वेळ लागणार नाही हे सुधारण्यासाठी. परंतु वाचनाची गोडी जोपर्यंत युवकांमध्ये निर्माण होत नाही, कसं आहे, ज्येष्ठ मंडळी, आता बाकी 50-60 वर्षाचे लोक, वयाचे लोक हे वाचतात पेपर, वाचत नाही अशातला भाग नाही. दुपारी आल्यानंतर, सकाळी आल्यानंतर नोकरीवाला जर बाहेर जात असेल तर तो पेपर वाचतो, संध्याकाळी वाचतो आल्यानंतर. दिवसभर दुपारी जर ज्येष्ठ नागरिक कोणी आपल्या घरी आई वडील कोणी अजून असेल तेही वाचतात. कारण टीव्हीवरच्या ॲडव्हर्टाईज ते पाहून ते लोक कंटाळलेले आहे. परंतु वाचन, कारण बाबासाहेबांनी सांगितलं की वाचाल तर वाचाल, म्हणून वाचन आवश्यक आहे. या प्रिंट मीडियाच्या पाठीशी खरोखर उभं राहण्याची गरज आहे, यांना पुढे आणण्याची गरज आहे. आपण सर्वांनी मिळून यासाठी आपल्या तालुक्याच्या वतीनं प्रयत्न केला पाहिजे आणि स्पर्धा परीक्षेचं जे मार्गदर्शन आहे थोडं जर या प्रिंट मीडियात जर छापून आलं तर वाचनालयात जे पोरं अभ्यास करतात किंवा वाचतात किंवा घरी ज्याचा पेपर येतो तर तोही तो पेपर लावून आपल्या घरी पेपर आला पाहिजे आणि याच्यात माहिती दररोज काही ना काही विशिष्ट प्रकारची माहिती येते. हा एक चांगला उपक्रम जर तुम्ही आपण या माध्यमातून राबवला तर मला असं वाटतं की विद्यार्थी मित्रात, युवकांमध्ये वाचनाची गोडी येईल. कारण अभ्यास करतात, अभ्यासाच्या निमित्तानं का वाचेना, आपण त्यांच्या पुढे त्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे. आपण या पत्रकार दिनाच्या निमित्तानं मला इथं बोलवलं, माझा आदर सत्कार केला, त्याबद्दल तिवसा तालुक्याच्या सर्व पत्रकार संघाचा मी आभार व्यक्त करतो. मी थोडा घाईत आहे, कारण काल त्या गोल्डन फायबर कंपनीमध्ये जवळपास 100हून अधिक महिलांना, नागरिकांना विषबाधा झाली. रात्री 12:30 वाजता आल्यानंतर मी सरळ दवाखान्यात जाऊन 2:30 वाजेपर्यंत दवाखान्यात होतो. त्या संदर्भातली मीटिंग गोल्डन फायबरमध्ये SDO, RO, MIDCचे फूड अँड ड्रगवाले, तहसीलदार, सर्व अधिकारी तिथं मीटिंग सुरू झाली आहे, उपलब्ध आहे, म्हणजे हजर आहेत सध्या. माझ्या येण्याची ती वाट बघतात आहे. आणि बाहेर फॅक्टरीच्या बाहेर जवळपास 400-500 मजूर, कर्मचारी, कामगार हे थांबलेले आहे माझी वाट पाहत. म्हणून तुमची सर्वांची माफी मागत मी माझे दोन शब्द इथंच संपवतो आणि मला जाण्याची आपण परवानगी द्याल अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.